रामकृष्ण हरी. Dnyaneshwaritil drustant sidhant marmik ovya व काही पौराणिक संदर्भ या सदराखाली आपले वाचन चालू आहे. अठराव्या अध्यायातील दोन भाग संपलेले असून तिसऱ्या भागाचे वाचन आज आपण करणार आहोत. अठराव्या अध्यायामध्ये एवढ्या सुंदर आणि गोड ओव्या आलेल्या आहेत. गीतेचे महात्म्यही ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेले आहे. हे सर्व बाजूला ठेवून वाचन करणे उचित वाटत नाही म्हणून त्याही पूर्ण ओव्या घेतलेल्या आहेत. तरी आता आपण सुरुवात करूया. तया अहम वाचा चित्तांग देवोन्या शरण रिग महोदधी का गांग रिगाले जैसे मग तयाचे नि प्रसादे सर्वोपशांती प्रमदे कांतो होवनिया स्वानंदे स्वरूपी चरमशी. ते ही गा आत्मज्ञान मज गौप्याचेही गुप्तधन परितू म्हणून यान केवी करू. या कारणे गा पांडवा आम्ही आपुला हा गुह्य ठेवा तुझ दिधला कणवा जाकळिलेपणे. आता तू ययावरी निकेही निर्धारी निर्धारू निकरी आवडे तैसे. यया देवाची बोला अर्जुन उगाची ठेला तेथे देव म्हणते भला अवचंकू होशी. वाडी तया पुढे भुकेला उपरोधे मने मी धाला तैतूची पिढे आपुला आणि दोषू ही तया. तैसा सर्वज्ञ श्री गुरु भेटली आत्मनिर्धारू न पुशिजे जय आभारू धरोनिया. तै आपण पेची वंचे आणि पापही वचनाचे आपण याचे साचे चुकविले तेने. कुर्मीची या पिलिया देठे पानाये धनंजया आकाश वाहे बापिया घरीचे पाणी. जो व्यवहारू जेथ न घडे तयाचे फळचे तेथ जोडे काय दैवे न सापडे सानुकुळे.
शौर्य तेज दक्षता यवमादिक पंडुसुता गुण दिजले जन्मता प्रकृती तुझ. तरी तयांची या समवाया अनुरूप धनंजया न करितया उगलिया नयेल असो. म्हणून या तिन्ही गु गुणी बांधलाशी तू कोदंड पाणी त्रिशुद्धी निगशी वाहनी क्षात्राच्या. नाही आपुली जन्ममूळ न विचारितची केवळ न झुंजे ऐशी आढळ व्रत जरी घेशी तरी बांधूनी हात पाये जो रथी घातला होये तो न चले तरी जाये दिगंता जेवी. तैसा तू आपुलिया कडूनी मी काहीच न करे म्हणोनी ठाशी परी भरवसेनी तूची करीशी. उत्तरू वैराटीचा राजा पळता तुका निघालाशी झुंजा हा क्षात्र स्वभाव तुझा झुंजवील तुझ. महावीर अकरा अक्षौहिणी तुवा एके नागविले रणांगणी तो स्वभाव कोदंड पाणी झुंजवील तू ते. आगा रोगू काई रोगिया आवडे दरिद्र दरिद्रिया परिभोगविजे बळिया अदृष्टे जेने. ते अदृष्ट अनारिशे न करेल ईश्वर वशे तो ईश्वर ही असे हृदयी तुझा. ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. ऐशिनी शरीराकारी यंत्रीभूते अवधारी वाहून हलवी दोरी प्राचीनाची. तेथ जयाजे कर्मसूत्र मांडून ठेविले स्वतंत्र ते तिये गती पात्र होची लागे. किंबहुना धनुर्धरा भूताते स्वर्ग संसारा माझी भावंडी तृणे वारा आकाश जैशी. भ्रामकाचे संगे जैसे लोहो वेडारिगे तैसी ईश्वर सत्ता योगे चेष्टती भूते. जैसे चेष्टा आपुल्या समुद्राधिक धनंजया चेष्टती चंद्राची सन्निधी एकी. तया सिंधू भरिते दाटे सोमकांता पाझरू फुटे कुमुदा चकोरांचा फिटे संकोचू तो.
तैसी बीज प्रकृती वशे अनेके भूते एके ईशे चेष्टवी जती तो असे तुझा हृदय. आत्मज्ञानी चोखडी संत जे माझी रूपडी तेथ दृष्टी पडो आवडी कामिनी जैसी. मी सर्व वस्तीचे वसवटे माझी नामे जे चोखटे ती ते जीवा यावया वाटे वाचेचे लावी. सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. मजही शरण रिगिजे आणि जीवित्वेचे अशी जे दिग्बोली आणलजे प्रज्ञा केवी. आगा प्राकृता ही राया अंगी पडे जे धनंजया ते दाशी रुही की तया समान होय. मामी विश्वेश्वरू भेटे आणि जीवग्रंथे न सुटे हे बोल नको ओकटे कानी लावू. लोह उभे खाय माती ते परिसाची संगती सोने झाले या पुढती न शिविजे मळे. हे असो काष्टापासूनी मथुनी घेतल्या वन्नी मग काष्टे ही कोंडोनी नटके जैसा तैसी अद्वयत्व मज शरण रिघालिया तुझ धर्मा धर्म हे सहज लागतील ना. मग सावळा सकंकनू बाहू पसरोणी दक्षिणू आलिंगिला स्वशरणू भक्तराजू तो न पवता जयाते काखे सुनी बुद्धी ते बोलणे मागवते ओसरले. ऐसे जे काही एक बोला बुद्धीशी अटका ते ध्यावया मिक खेवाचे किले. हृदया हृदय एक झाले ये हृदयचे ते हृदय घातले द्वैत न मोडिता केले. आपण आयसे अर्जुना दीपे दीप लाविला तैसा परिश्वंगू तो झाला द्वैत न मोडिता केला आपण पे पार्थो. एवं वेदाचे मूळ सूत्र सर्वाधिकारैक पवित्र श्रीकृष्णे गीताशास्त्र प्रकट केले.
येथ गीता मूळ वेदा ऐशी किवी पाले बोधा ते म्हणाल तरी प्रसिद्धा उपपत्ती सांगो. तरी जयाच्या निश्वासी जन्म झाले वेदराशी तो सत्य प्रतिज्ञ पैजेशी बोलला स्वमुखे. म्हणोनी वेदा मूलभूत गीता म्हणो ये होय उचित आणि काही एकी येथ उपपत्ती असे. जे न नशतु स्वरूपे जयाचा विस्तारू जे थलपे ते तयाचे म्हणिपे बीज जगी. तरी कांडत्रयात्मको शब्दराशी अशुखू गीते माझी असे रुकू बीजी जैसा. आयसा प्रथमा लागोनी सतरावा लानी करोनी आत्मनिश्वास विवरुनी दाविला देवी. तया अर्थ जाता शेषा केला तात्पर्याचा वांका तो हा ठरावा देखा कलशाध्यायो. एवं सकळ सांख्य सिंधू श्री भगवद्गीता प्रबंधू हा अवतारी आगळा वेदू मूर्तू जाण. वेदू संपन्नो होय ठाई परिकृपनो ऐसानो नाही जे कानी लागला तीही वर्णांसाची. एरा भवव्यथा ठेलिया स्त्री शूद्राधिका प्राणिया अनवसरू मांडुनिया राहिला आहे. तरी मज पाहता ते मागील उणे फेडावया गीतापणे वेदू वेठला भलतेने शव्य होवावया. नवे अर्थे रिगोनी मनी श्रवणे लागोनी कानी जपमिशे वदनी वसोनिया. गीतेचा पाठू जो जाणे तयाचे नि सांगातीपणे गीता लिहोनी वाहने पुस्तक मिशे. ऐसे सा मिसकटा संसाराचा चोहटा गवादी घालील चोखटा मोक्ष सुखाची. परी आकाशी वसावया पृथ्वीवरी बैसावया रवी दीप्ती रहाटावया वारुणभ. तेवी उत्तम अधमैसे सेविता कवना तेही न पुशे कैवल्यदानी सरिषे निववित जगा. या लागी मागिली कुटी भ्याला वेदू गीतेचा पोटी रिगाला ता गोमटी कीर्ती पातला.
म्हणून वेदाची सुसेव्यता तेहे मूर्त जाण श्री गीता श्रीकृष्णे पांडुसुता उपदेशिली. परे वत्साचे निओरसे दुभते होय घरोद्देशे झाले पांडवाची निमिषे जगदुद्धरण. चातकाची कणवे मेघू पौर पाणी येशे धावे तेथ चराचर राघवे निवाले जीवी. का अनन्य गती कमळा लागी सूर्य ये वेळो वेळा की सुख्या होई जे डोळा त्रिभुवनीचा. तैसे अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशोनि श्रीराजे संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. बाप कुळ ते पवित्र जेथेचा पार्थू या ज्ञाना पात्र जेने गीता केले स्वतंत्र आवारू जगा. पै क्षीर सागरा एवढे अविरजी दुधाचे भांडे सुरा सुरा केवडे मथिता झाले. ते सायासै फळाले जे अमृतै डोळा देखिले परिवरिली चुकले जतने ते. तेथ अमरत्वा उगरिले ते मरणाची लागी झाले भोगो नीनता जोडले ऐशी आहे. नऊशी स्वर्गाधिपती झाला परिराटी भांबावला तो भुजंगत्व पावला नेनशी काही. म्हणून बहुत पुण्य तुवा केले तेने धनंजया आजी शास्त्र राजा या झालाशी विश्व. तरी याची शास्त्राची नी संप्रदाये पांघरवणी शास्त्रार्थु हा निकेनी अनुष्ठी हो. एरवी अमृत मंथना सारखी होईल अर्जुना जरी रिगशी अनुष्ठाना संप्रदायी विन. गाय धड जोडी गोमटी तैतैची पियो ये किरीटी जै जाणी जे हातवटी सांजवनीची. तैसा गुरु प्रसन्नु होय शिष्य विद्या ही केरलाहे परिते फळे संप्रदाये उपाशिलिया. म्हणून शास्त्री जो ये उचितु संप्रदायो आहे तो ऐकाता बहुवे आदरेशी. इदंते नातपस्काय ना भक्ताय कदाचन. तरी तुवा ही जी पार्था गीताशास्त्र लाधले असता ते तपोहिना सर्वथा सांगावे ना हो. अथवा तापसई जरी झाला परी गुरु भक्ती जो ढिला तो विधी अंत्यजू वाळीला तैसा वाळी. ना तरी पुरुडाशू जैसा न घापे वृद्ध तरी वायसा गीता निधी तैसी तापसा गुरु भक्तीहीना. का तपै जोडी देही भजे गुरुदेवांच्या ठाई परी आकर्णनी नाही चाड जरी. तरी तो मागील दोही अंगी उत्तम होय केर जगी परिया श्रवणा लागी योग्यो योग्यू नोहे. तरी गीता शास्त्र निर्मिता जो मी सकळ लोक शास्ता तया माते सामान्यता बोलेल जो. माझा सज्जनीशी माते पै शून्याची नि आव्हाते एक हाती तयाती योग्य न म्हण. तयाची राघवी सामग्री ऐशी जाणावी दीपे विन ठाण दिवी रात्रीची जैशी. अंगगोरी आणि तरुणी वरी लिहिली आहे लेणे परी एकलेनी प्राणी सांडिले जीवी. सोनयाचे सुंदर निर्वाळिले होय घर परी सर्पांगणा द्वार रुंदले आहे. निपजे दिव्यान्न चोखट माझी अशी काळकुट आसो मैत्री कपट गर्भिणी जैशी. तैसी तप भक्ती मेधा तयाची जाण प्रबुद्धा जो माझ्याची का निंदा माझीच करी. या कारणी धनंजया तो भक्तू मेधावी तपिया परी नको बापा या शास्त्रा आतळो. या कारणी धनंजया तो भक्तू मेधावी तपिया तरी नको बापा या शास्त्रातळो देवो. काय बहु बोलू निंदका योग्य स्रष्ट्या ही सारिका गीता ही कवतिका लागी ही निधी. म्हणून तपाचा धनुर्धरा तळी दाटोनी गाडोरा वरी गुरु भक्तीचा पुरा प्रसादू जो झाला. आणि श्रवणेच्छेचा पुढा दारवंटा सदा उघडा वरी कलशू चोखडा अनिंदा रत्नांचा.
आणि सर्व मार्गी निंदा सांडुनिया आस्था पैशुद्धा गीता श्रवणी श्रद्धा उभारी जो. तयाचा श्रवण फुटी गीतेची अक्षरे जव पैठी होती ना तव उठाउठी पळेची पाप. आठवी माझी जैसा व निरिगता सहसा लंगिता का दिशा वनौकेती. का उदया चळकुळी झळकता अंशु माळी तिमिरे अंतराळी हरपती. तैसा कानाचा महाद्वारी गीता गजर जेथ करी तेथ सृष्टीची आदिवरी जायची पाप. ऐशी जन्मविली धुवट होय पुण्यरूप चौकट याही वरी आचाट लाहे फळ. जे ये गीतेची अक्षरे जे तुले का कर्णद्वारे रिगती ते तुली होती पुरे अश्वमेधकी. म्हणून श्रवणी पापी जाती आणि धर्मधरी उन्नती तेने स्वर्गराज्य संपत्ती लाही शेखी. तो पै मज यावया लागी पहिले पेने करी स्वर्गी मग आवडे तव भोगी पाठी मजची मिळे. ऐशी गीता धनंजया ऐकतया आणि पडतया फळे मानंदी मिया बहु काय बोलो. या कारणी ही असो परी जया लागे शास्त्रातिसो केला ते तव तुझ पुसो काज तुझे. मग अर्जुन म्हणे काय देवो पुसता ती आवडे मोहो तरी तो सह कुटुंब गेला जे ठावो घेऊन आपुला. पाशी येऊनी दीन करे डोळ्या ते अंधारे पुशी जे हे काही सरी कोणी गावी. आता मोह असे की नाही हे ऐशी जी पुसजी काही कृत्य कृत्य झालो पायी तुझेपणे. गुंतलो हो तू अर्जुन गुणे तो मुक्त झालो तुझेपणे. आता पुसणे सांगणे दोन्ही नाही. का दीपा सम्मुखू ठेविलिया दीपको कोण कोण आर्थिकू कोण जाणे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय.